जय महाराष्ट्र. आज मोहोळमध्ये मोहोळचे लोकप्रतिनिधी यशवंत तात्या माने यांनी जे अप्पर तहसील कार्यालय नियमबाह्य आणलेलं आहे, माझं काल आमदार साहेबांशी बोलणं झालं. आमदार साहेब, हे कार्यालय कार्यालय जे आणलेलं आहे नियमबाह्य आहे आणि तुम्ही आमदार आहात. आमदार कोणी कुठल्या पक्षाचा नसतो, परंतु हे कार्यालय तुम्ही कुरुल आणि कामती या ठिकाणी जर केलं असतं तर लोकांना न्याय मिळाला असता. परंतु मगरूर आणि उद्धट आमदाराची भाषा काय, मुबीनाताई मोहोळ तालुक्याच्या तुम्ही भानगडीत पडू नका. मोहोळचे कार्यकर्ते इथं बघायला आहेत. आमदार साहेब, मी त्या मोहोळ विधानसभा मतदारसंघात आहे आणि एक लोकप्रतिनिधी आहे, जिल्हा प्रमुख आहे. आणि काल काल परवा त्यांची एक राष्ट्रवादीची बैठक झाली आणि आज अशी बैठक आली, आम्हालाही निरोप आला. ती बैठक आहे सर्वपक्षीय बैठक म्हणून, सहानुभूती मिळावं म्हणून त्यांनी आज सर्वपक्षीय बैठक लावली. मग मी महायुतीचा घटक म्हणून मी जिल्हा प्रमुख आहे, लोकप्रतिनिधी आहे, मी त्या ठिकाणी गेली. गेल्यानंतर मला बोलू द्या, बोलण्याचं मला त्यांनी दिलं नाही. उलट माझ्या अंगावर त्यांची चार दोन कार्यकर्ते सोडून महिलाचा अपमान करण्याचा प्रयत्न प्रयत्न केला. त्यानंतर मला इथं पोलीस स्टेशनला आणलं. आणल्यानंतर रजिस्टरला माझी नोंद करून घेतली, समज दिली म्हणून. मग समज दिल्यानंतर सकाळी अकरा साडे अकरा नंतर आजपर्यंत माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला जर मोहोळच्या पोलीस स्टेशनमध्ये बसत असेल एवढा उशीर. आणि त्यांचं एक विशेष म्हणजे आजच्या बैठकीचं मोहोळचे तालुका अध्यक्ष प्रकाशजी चौरे आहेत, यांना ही मीटिंग घ्यायची नाही असं मोहोळ पोलीस स्टेशनचा रिपोर्ट आहे. हा रिपोर्ट आहे माझ्याकडे, घ्यायचा नाही. तालुक्याचं जर काय वातावरण बिघडलं तर तुम्ही जबाबदार. हा पोलीस स्टेशनचा रिपोर्ट आहे, पोलीस स्टेशन दिलं, मग तुम्ही पोलीस स्टेशन त्याच्या नोटीस काढता आणि उलट त्यांना प्रोटेक्शन देता. मग मोहोळ ह्याला जबाबदार कोण आहे? मोहोळचे पी आय. पहिली कारवाई पी आयवर व्हायला पाहिजे. जर ह्या पी आय सस्पेंड नाही झाला, आता मी मोहोळच्या तहसीलदार यांना भेटणार आहे आणि मला एकशे दहा प्रमाणे नोटीस दिली. ह्या व्हिडिओमध्ये मी काय बोलत होती, मला बोलण्याची संधी द्या. आमदाराला आम्ही मतदान केलंय, मी आमदाराच्या विरुद्ध काय अरेरावी भाषा केली नाही काय. तुम्ही आमदार आम्हाला एवढा निधी दिलाय, पण माझं मत मला मांडू द्या एक मतदार म्हणून. तुम्ही शासकीय कार्यालय तिकडे का नेता? माझा गळा दाबण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि मला चार दोन बगल बच्चे, तिथं कोणी लोकप्रतिनिधी नव्हता. मी पण एक कार्यकर्ते म्हणूनच होती ना तुमच्यात महा महा युतीच्या ह्याच्यात घटक म्हणून, परंतु त्यांनी मला आत्तापर्यंत पोलीस स्टेशनला तटकायला लावलंय. पण मी रीतसर मोहोळ तहसीलदार साहेबांना आता नोटीस देणार, निवेदन देणार आहे. आणि आता इथून पुढं दहा पंधरा मिनिटात माझा जोपर्यंत पोलीस स्टेशनची नोटीस आहे, त्या ज्यांनी मिटिंग आयोजित केलेली होती त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय मी मोहोळ पोलीस तहसील कचेरीपासून हलणार नाही. आणि हे जे अप्पर तहसील कार्यालय आहे ते आता मात्र रद्दच झालं पाहिजे. महिला दीड लाख महिलाचा प्रश्न मी घेऊन आले. महिलांनी कसं जायचं? अरे तहसील कार्यालय तुम्ही कामतीला करा, कुरुलला करा, तुम्ही नेते आहात ना, तुम्ही देणार पाहिजे, घेणार कसला? हा आमदार कसला? हा ह्याचं पार्सल इंदापूरला घालवल्याशिवाय मोहोळवासी स्वस्त बसणार नाही. आणि महिलासाठी मी आले, एस टी कशी